लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मिरजेत पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मिरजेतील भाजपच्या सर्व माजी नगरसेवकांची तातडीनं बैठक घेतली. या बैठकीला भाजपसोबत काही काँग्रेस आणि भाजपचे माजी नगरसेवक सुद्धा उपस्थित होते. यातील अनेक माजी नगरसेवक हे मंगळवारी बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार सभेला उपस्थित होते. त्यामुळेच पालकमंत्र्यांनी याबाबत बैठक घेतली आणि खासदार संजय काका पाटील यांना मदत करत पक्षाचे काम करण्याचे आवाहन केले. मात्र यातील अनेक नगरसेवकांनी खासदार संजय काका पाटील यांच्यावर नाराजी व्यक्त करत विशाल पाटील यांना मदत करणार असल्याचे सांगितले. विधानसभेला भाऊ तुम्हाला मदत करतो, पण लोकसभेला आम्ही विशाल पाटील यांच्यासोबत राहणार असल्याचे स्पष्टपणे सांगितल्यामुळे खासदार संजय काका पाटील यांच्या अडचणी वाढल्या आहेत. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या बैठकीपूर्वी या सर्व नगरसेवकांची माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या घरी विशाल पाटील यांच्या उपस्थितीत बैठक झाली होती. यावेळी सर्वांनी विशाल पाटील यांना तुमच्या पाठीशी राहणार असल्याचे सांगितले. त्यानंतर सर्व नगरसेवक पुन्हा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या बैठकीत येऊन खासदारांचे काम करण्यास नकार दिला आहे. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, दीपक बाबा शिंदे, सुरेश बापू आवटी, योगेंद्र थोरात, आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे, निरंजन आवटी, करण जामदार, पांडुरंग कोरे, दिगंबर जाधव, संगीता खोत, संदीप सलगर, गजेंद्र कुल्लोळी आदी उपस्थित होते.
नाही, आम्ही विशालदादा पाटलांचंच काम करणार आहे. जरी बा आम्हाला सुरेश खाडे साहेबांनी जरी सांगितले असेल तरी खाडे साहेबांना त्यांचं वैयक्तिक काय असेल तर आम्ही काम करायला तयार आहे. घरदार सोडून मी सहा महिने त्यांच्यासाठी फिरायला तयार आहे, कारण तिने वार्डात इतका पैसा दिला आहे आम्हाला दलित वस्तीच्या माध्यमातून की आम्हाला नको नको रस्ते सुचवायला मुश्किल पडले. त्यामुळे सुरेश खाडेंच्याबद्दल आमच्या मनात काही नाही. सुरेश खाडेंच्याबद्दल आम्ही काम शंभर टक्के करणार, पण या खासदारांच्याबद्दल आम्ही काम करू शकणार नाही असं स्पष्ट मी त्यांना सांगून आलेलो आहे.
भाजप नगरसेवकांची बैठका संपन्न झाली. जवळजवळ सगळे नगरसेवक उपस्थित होते. भाजपनं जर देशामधला, राज्यामधला, तालुक्यामधला आणि ग्रामीण भागातला आणि शहराचा विकास भाजपने केला असेल तर आपण सगळ्यांनी भाजपचे म्हणून आपण आपलं कर्तव्य बजवायला पाहिजे आणि आपण मोदी साहेबांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. काकाला मत तेच कमळाला मत, कमळाला मत तेच मोदींना मत. आणि ह्या वेळेला अगली बार चारसो पार हे हे जे डिक्लेअर केलेलं आहे ह्याला पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी हात लावा, हीच मी विनंती केली. धन्यवाद.